Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत. Rotary club of Solapur east आयोजित नाच ग घुमा एक श्रावण सोहळा हा सांस्कृतिक कार्यक्रम नऊ तारखेला रोटरी परिवारासाठी आयोजित करण्यात आला. महाराष्ट्रीयन संस्कृती आणि परंपरा आणि श्रावण महिन्यातील सणांचा आनंद घेण्यासाठी रोटरी सांस्कृतिक जिल्हा संचालिका शांता येळंबकर, क्लब अध्यक्ष सचिन जोशी, सचिव कार्तिक चव्हाण, डॉक्टर नवनीत तोष्णीवाल, मनोज देवकर, गौरी जोशी, प्रवदा देशपांडे, सुनीता तोष्णीवाल, सायली अपसिंगेकर, प्रतिभा देवकर, प्रतिभा चव्हाण, गीताली बांगर आणि इतर सदस्यांनी परिश्रम घेतले. याप्रसंगी इक्वेडोर येथील doctor Jamel madam, doctor Xavier sir आणि डॉक्टर डिमांडे आयव्हरी कास्ट या परदेशी पाहुण्यांनी भेट दिली असता त्यांना देखील फुगडी आणि फेर धरण्याचा मोह आवरता आला नाही. या कार्यक्रमात झिम्मा, फुगड्या, उखाडे स्पर्धा, फेर, पैठणी, रॅम्प वॉक आदी भरपूर सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा, त्या गावचा कोणी नाही आला, कोणी नाही आला. कशी मी नाचू, कशी मी नाचू या गावचा, त्या गावचा कोणी नाही आला, कोणी नाही आला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू.